लाखोंचं पब्लिक, जिकडे बघाल तिकडे नुसती माणसं आणि माणसंच. काल राज्यातलं सगळ्यात मोठं बैलगाडा शर्यतीचं आयोजन सांगली जिल्ह्यातल्या बोरगाव इथे करण्यात आलेलं होतं. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान Chandrahar Patil यांनी या स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. पण या स्पर्धेचं खास आकर्षण होतं पहिल्या नंबर पटकावणाऱ्याला देण्यात येणारी फॉर्च्युनर गाडी, दुसऱ्या नंबरसाठी थारी गाडी आणि अनेक 150च्या वर अशा दुचाकी गाड्या. ही बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी राज्यातले हजारो बैलगाडा प्रेमी सांगलीत उपस्थित होते. या मैदानातल्या 3 फेऱ्यांच्या शर्यतीत लखन सर्जा या बैलजोडीनं तर आरात परत जनरल बैलगाडा शर्यतीत हेलिकॉप्टर बैजा आणि ब्रेकफेल या बैलजोडीनं विजय मिळवला आणि मानाची फॉर्च्युनर गाडी पटकावली. म्हणूनच कसं झालं कालचं Shrinath Kesari किताबाचं मैदान आणि या मैदानाचा संपूर्ण निकाल आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सपना आणि तुम्हाला तर माहिती आपलं गोष्टीगंध. मंडळी, काल सांगलीच्या बोरगाव इथं शिवसेनेचं बैलगाडा शर्यत अधिवेशन पार पडलं. श्रीकांत आणि एकनाथ शिंदे यांच्या नावावरून Shrinath Kesari 2025 असे या मैदानाला नाव देण्यात आलेलं होतं. पण चर्चा झाली ती म्हणजे या बैलगाडा शर्यतीच्या स्पर्धेमध्ये विजेत्यांसाठी ठेवण्यात आलेल्या लाखोंच्या बक्षिसांची, जिथे विजेत्यांना थार, फॉर्च्युनर, ट्रॅक्टर आणि 150च्या वर टू व्हीलर अशी बक्षिसं ठेवण्यात आलेली होती. आश्चर्य म्हणजे या स्पर्धेदरम्यान Chandrahar Patil यांनी पुढच्या वर्षीसाठीच्या बक्षिसांची सुद्धा घोषणा केली. पुढच्या वर्षी शर्यतीतील विजेत्यांना थेट BMW car दिली जाणार असल्याचं त्यांनी जाहीर केल्यानं बैलगाडा शर्यत प्रेमींमध्ये आत्तापासूनच उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. मंडळी, Chandrahar Patil यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेली ही बैलगाडा शर्यत सांगलीच्या बोरगाव इथल्या कोड्याचा माळ इथे असणाऱ्या 500 एकर मैदानावर पार पडली, जिथे खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सुद्धा उपस्थिती पाहायला मिळाली. त्यांच्यासमवेत राज्याचे मंत्री उदयजी सामंत, मंत्री शंभूराजे देसाई, खासदार श्रीकांत शिंदे, माजी आमदार शहाजीबापू पाटील, आमदार सुहासभैया बाबर तसंच अन्य नेत्यांची उपस्थिती होती. गोवंश संवर्धन हा उद्देश ठेवून हे मैदान आयोजित करण्यात आल्याचं Chandrahar Patil यांनी सांगितलं. त्यासोबतच आपण 100 लाडक्या बहिणींना देशी खिल्लार गायी देत असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं. मंडळी, काल फक्त 3 फेऱ्यांचाच नाही तर जनरल आरातपर्यंत आणि श्वान शर्यतीचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं होतं. जनरल आरातपटच्या मैदानात कोल्हापूरच्या शिरोळचे बाळूदा हजारे यांचा हेलिकॉप्टर बैजा आणि सांगलीच्या भिलवडी येथील पाटील डेअरीचा ब्रेकफेल या बैलजोडीनं फॉर्च्युनर गाडी जिंकली. आता आपण वेळ न घालवता 3 फेऱ्यांच्या निकालाकडे वळूया. म्हणजे काल झालेल्या या भव्य दिव्य मैदानाचे समालोचन महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे पेडगाव, गणेश तांबे सातेवाडीकर, विकास जगदायसर कोमटे, प्रताप तात्या झांजुर्णे तडवले, विजय यादव रामपूर, शिवराज भाऊ जगताप कराड आणि कार्लोस पैलन जाखणगाव यांनी केलं. तर या मैदानामध्ये झेंडापंचाचं काम हे महाराष्ट्रातले नामवंत झेंडापंच राजेंद्र बापू धनावडे कोरेगाव आनंदाबुवा जगदाळे पेडगाव, प्रवीण फौजी अंगापूर, सोमनाथ जगदाळे पेडगाव, सुनील मुळीकवाडी कालिदास, अप्पा घाटे पठारवाडी, तुषार माने, त्याचप्रमाणे रोहित शेठ गोरेगाव, पप्पू मंडले माळशिरसकर, सुदर्शन माने खारगाव, कारवे आणि सुरेश पैलन वर्धनगड या सर्वांनी पाहिलं. त्याचबरोबर या मैदानात निकाल पंचांचा काम शिवराजदादा मित्रसंघ कराड, कार्लोस पैलन जाखणगाव आणि पैलन तुषार माने महासूर यांनी पाहिलं. म्हणजे काल झालेल्या Shrinath Kesari किताबाच्या मैदानामध्ये एकूण 1200 गड्यांची नोंद झाली. त्यानुसार 55 गट आदत्य झाले, 55 गट दुसऱ्या बैलाचे झाले. त्यानुसार दुसऱ्या बैलांचे 5 सेमीफायनल आणि आदत्य बैलांचे 5 सेमीफायनल पार पडले. त्यानुसार फायनलच्या एकूण 10 मानकरी गाड्या फायनलला पळाल्या. त्यातल्या 4 गाड्या या फॉल झाल्या, म्हणजेच बाद झाल्या. त्यांना उत्तेजनार्थ क्रमांकाचं बक्षीस दिलं जाणार आहे. आता उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली पहिली गाडी आहे तास क्रमांक 10 मधून धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रियांशी मोरे अमरापूरकर 07 यांचा बाजा आणि समाजसेवक संतोष शेठ टोरकर ठाणे विटावा यांचा हिंदकेसरी साई या गाडीला शाईन टू व्हीलर बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. त्यानंतर कालच्या मैदानामध्ये दुसरी उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी बैलगाडी ठरली तास क्रमांक 8 मधून धावलेली गाडी हिंद केसरी सुलतान सरकार विनायक शेठ देशमुख, जितेंद्र दादा देशमुख, सरकार ग्रुप लिंगरे यांचा नवीन डायमंड आणि येवला नाशिककरांचा वादळी गाडी या गाडीला सुद्धा शाईन टू व्हीलर बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. यानंतर उत्तेजनार्थ क्रमांकाची तिसरी मानकरी आयडी ठरली तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न चैतन्य पुष्पराज फॅन्स क्लब, माधव राजेंद्र यशवंत भारती, रवींद्र यशवंत भारती, माधवाळ मुठ्ठेकरांचा पुष्पराज आणि आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथुर या गाडीला सुद्धा शाईन टू व्हीलर बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. त्यानंतर उत्तेजनार्थ क्रमांकाची चौथी मानकरी आयडी ठरली तास क्रमांक 5 मधून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड, मथुरा फार्म हाऊस चिंचाळे आणि डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंदा ग्रुप एकनाथदादा पाटील कंदुळकरांचा राजा आणि आई एकवीरा देवी प्रसन्न नानाशेठ प्रधान, जगदीश कोळी घोट आणि अरुण शेठ पाटील यांचा सर्जा या गाडीलाही शाईन गाडी बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. म्हणजे आता कालच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक 9 मधून पळालेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरी शेठ फडके, दादा सरकार विहीगर पनवेल, सदाशिवकर श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव, राजू पाटील आगा शिवनगरकरांचा लक्षा आणि साई अस्ता हर्षल शेठ बिल्लारे रायगाव, पप्पू शेठ गायकवाड रायगाव आणि मयूर राजू उगाडे रायगावकरांचा वजीर या गाडीला बुलेट गाडी बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. कालच्या मैदानात 5वा क्रमांक पटकावला तास क्रमांक 7 मधून धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे टेंबरे कर्जत आणि इशिता आराध्या दत्तात्रय मोहिते बारामती यांचा गोविंदा आणि निलेश प्रमोद कायमेश यवतमाळ यांचा फायर या गाडीला ट्रॅक्टर बक्षीस देण्यात येणार आहे. त्यानंतर 4 नंबरचा मान पटकावला तास क्रमांक 1 मधून पळालेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोईल शेठ धुमाळ सुंजगाव, हिंदकेसरी संतोषाबा वेता, निलेश शेठ हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक भिवंडी, धर्मराज ग्रुप मोहीन शेठ धुमाळ सुंजगाव, साई स्वामी सचिन सेठ घरत वरचेवले कडाव, अर्णव शेठ साळुंखे सावकार ग्रुप मुळशी करांचा हिंदकेसरी पकासूर आणि स्वर्गीय पंढरी शेठ जगनशेठ फडके विहीगर पनवेल, दादा सरकार विहीगर पनवेल, कुमार टायगर गुरुनाथ शेठ फडके दादा सरकार विहीगर पनवेल, शिवांश तुषार घोरपडे सदाशिवगट यांचा सर्जा या गाडीला सुद्धा ट्रॅक्टर बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. 3 नंबरचे मानकरी ठरली तास क्रमांक 2 मधून पळालेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न चैतन्य पुष्पराज फॅन्स क्लब, माधव राजेंद्र यशवंत भारती, रवींद्र यशवंत भारती, माधवाळ मुट्टेकरांचा पुष्पराज आणि आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथुर या गाडीला सुद्धा ट्रॅक्टर बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. 2 नंबरचा मान पटकावला तास क्रमांक 3 मधून धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी सिद्धी अनुपशेठ सावंत पळसखेड जम्मू काश्मीरकरांचा रुद्रा आणि पप्पूशेठ अलगुडे राजगड वेल्ला चैतन्य चव्हाण बुलढाणा यांचा रुद्राचा साज या गाडीला महिंद्रा थार गाडी बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. महाराष्ट्राचीच नाही तर महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या रकमेचं मैदान डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहारदादा पाटील यूथ फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेलं होतं आणि या मैदानात नंबर 1चा मानकरी ठरलेली गाडी, फॉर्च्युनर किताब मिळवलेली गाडी म्हणजेच तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी यश बापूशेठ आंबेळगर वडकी पुणे, जगदीश बापू शिंदे उरुडी देवाची, साईनाथ कराळे पाटील हिंगोली यांचा सर्जा आणि मनोहर चव्हाण पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखनया या गाडीने या गाडीला नवी चकचकीत फॉर्च्युनर गाडी आता बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. याशिवाय गट पास करणाऱ्या सगळ्या गाड्यांना टू व्हीलर बक्षीस म्हणून देखील देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीनं कालचं हे भलं मोठं श्रीनाथ केसरीचं जंगी मैदान पार पडलंय. दस्तूर खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या मैदानासाठी उपस्थिती दाखवली. करेबागच्या लखननं कालचं फॉर्च्युनर गाडीचं मैदान मारलंय. या बैलगाडी शर्यतीचं बक्षीस समारंभ मुंबईमध्ये मंत्रालयासमोर होणार असल्याची माहिती आता मिळतीये. तर तुम्हाला कालच्या या मैदानाबद्दल नेमकं काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या गोष्टीगंध यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.